पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र आणि राजस्थानच्या दौऱ्यावरती. जळगावमध्ये अकरा लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन करणार गौरव आणि साधणार संवाद. परभणीतल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन विम्याचे प्रलंबित दावे निकाली काढत आठवडाभरात दाव्याची रक्कम देण्याचे केंद्रीय कृषी मंत्रालयाचे विमा कंपनीला आदेश. दोन लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. राजनाथ सिंह यांच्या अमेरिका दौऱ्यादरम्यान दोन्ही देशांमध्ये महत्त्वाचा संरक्षण करार. संरक्षण क्षेत्रात औद्योगिक सहकार्यासाठी अमेरिकेसोबत काम करायला भारत उत्सुक, संरक्षण मंत्री. नक्षलवादाविरुद्धचा लढा आता अंतिम टप्प्यात. दोन हजार सव्वीस पर्यंत देशाला नक्षलवाद मुक्त करणार. छत्तीसगडमध्ये आंतरराज्य समन्वयन बैठकीनंतर अमित शहा यांची ग्वाही. नेपाळमधल्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या जळगाव जिल्ह्यातल्या नागरिकांचं पार्थिव घेऊन भारतीय वायुदलाचं विमान आज जळगाव विमानतळावर होणार दाखल. आंदोलनाच्या नावाखाली समाजाला वेठीला धरता येणार नाही असं सांगत विरोधक लोकशाही बदनाम करत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा यवतमाळमधल्या कार्यक्रमात आरोप. महिला अत्याचाराच्या घटना हा सामाजिक प्रश्न, योजनांचा लाभ देतानाच महिलांना सुरक्षा देणंही सरकारचं कर्तव्य, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. लाडकी बहीण योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अर्थकारणाला गती मिळणार. महायुती सरकार कोणत्याही नागरिकाला योजनांपासून वंचित ठेवणार नाही, अजित पवार यांनी दिली ग्वाही. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचं आज मुंबई, पुणे आणि नागपूरसह राज्यात ठिकठिकाणी काळ्या फिती लावून आंदोलन. महिला अत्याचाराच्या घटना घडू नयेत यासाठी जनजागृती करण्यासाठी भाजपाचं राज्यामध्ये जागर जाणीव अभियान. अशा घटनांचं राजकारण न करायचं विरोधकांना केलं आवाहन. आणि भारताचा सलामीचा फलंदाज शिखर धवन याची देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती.